नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो पाहू शकता आता आपण मार्केटमधून एक नवीन आयटम आणलेला आहे आणि त्याला जे नवीन आयटम आहे हे म्हणजे आपलं 5 याचं नोझल आहे. हे पाहू शकता, हे 1, 2, 3, 4, 5 साधारण नोझल जे आहे पंपासोबत आपल्याला जे भेटते हे 3 याचं असते, जे की हे पाहू शकता आता हे 1, हे 2, हे 3, 3पेक्षा 5 याचं जे नोझल आहे हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने फवारा त्या ठिकाणी देणार आहे. तर हे याची किंमत मार्केटमध्ये साधारण 400 रुपये आहे. तर हे आपण आणलेलं आहे नांदेडवरून, साधारण नांदेड माझ्यापासून 100 किलोमीटर आहे माझ्या गावापासून. तर आपण असं मार्केटला गेलो तर हे आपल्याला आयटम दिसला म्हणून आपण हे व्हिडिओ घरी आणल्यानंतर ही व्हिडिओ आता आपण बनवत आहोत. तर याचा फवारा आपण कसा आहे हे बघणार आहोत आणि 3 याचा सुद्धा फवारा आपण दाखवणार तुम्हाला की फवारा कसा असते. तर आपण फवारा बघायचा 5 याचा, पाहू शकता फवारा आणि सर्व एक समान झाडं भिजू शकतात ते बघू शकता. फवारा पाहू शकता आणि लवकर पंप संपते त्याच्यामध्ये आणि सर्व रान जे आहे एक लेवल या ठिकाणी आपलं होऊ शकते, पाहू शकता. तर हे फवारा असते याचा 5 याचा. तर याची किंमत मार्केटमध्ये साधारण 400 रुपये आहे, कारण की एकदम हाय क्वालिटीचा आहे हे आणि एकदम जड आहे. साधारण याची वजन जे आहे साधारण 250 ते 400 ग्रामपर्यंत हे वजन आहे याचं, म्हणजे मजबूतीमध्ये आहे. आणि हे जे आहे आपलं 3 याचं, तर हे आपल्याला पंपासोबत भेटलं होतं. हे पॅडक्रॉपचा पंप आहे, यासोबत आपल्याला हे 3 याचं. तर याचा फवारा सुद्धा दाखवणार आहे, याचा फवारा कसा असतो. तर हे पहिल्यांदा हे 5 याचं बघून घ्या, हे फवारा असते, 5 नोझल आहेत, 1, 2, 3, 4 आणि हे 5, आणि एक समान तुम्हाला त्या ठिकाणी फवारा जे आहे हे पडू शकते, बघू शकते. आणि पंप लवकर खाली होते त्याच्यामध्ये. ही तर हे फवारा आहे 5 याचं नोझल आहे. आणि फवारा जे आहे तुम्हाला तणनाशक असो किंवा मग अळीनाशक असो, ते चांगल्या पद्धतीने एक समान रान भिजते यानं, म्हणजे कसल्या प्रकारचं रान सुटत नाही. आहे रान कसं भिजते, तर या पद्धतीने हे संपूर्ण रान जे आहे हे लवकर कव्हर करते. आणि पंप जे आहे साधारण 5 ते 6 मिनिटामध्ये पंप खाली होतो. या गाडीने जे आहे 8 मिनिटं लागत असतात, तर याने साधारण 6 मिनिटं पंप खाली होतो आपला. हे जे 20 लिटरचा पंप आहे ते 6 मिनिटामध्ये काम होतं.